Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरोली तर्फ आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे 18 जुलै 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता ते 19 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास हिवरे बुद्रुक येथील फिर्यादी सायनाथ एकनाथ भोर, वयवर्ष 33 यांनी खंडाणे करत असलेल्या जमीन गट नंबर 76-8 या शेतजमिनीत शेततळ्याचं कुंपण करण्यासाठी तसेच पत्रा शेडसाठी आणलेले 1.5 लाख रुपये किमतीचे लोखंडी अँगल आणि इतर साहित्य उघड्यावर ठेवलेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं फिर्यादींच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीनं चोरून नेल्याबाबत तक्रार दिल्यानं नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोविंद केंद्रे यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी देविदास निवृत्ती खिल्लारे यांना अटक केली असून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार संतोष कोकणे करत आहेत. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीणचे अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई सत्यम केळकर, पोलीस शिपाई गोविंद केंद्रे, पोलीस शिपाई गोरक्ष हासे, पोलीस शिपाई दादाभाऊ शेळके, पोलीस शिपाई गंगाधर कोतकर तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले या पथकाने केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.